हॅलो, हाय, नमस्ते. मी अंकिता आणि आपलं मनापासून स्वागत करते आपलं यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत काही जुगाडू हॅक शेअर करणार आहे, जी नक्कीच तुम्हाला रोजच्या जीवनातील साध्या समस्या दूर करण्यासाठी उपयोगी पडतील. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, बरेचदा काय व्हायचं की जी धुतलेली भांडी मी अशा प्रकारच्या टोपल्यामध्ये ठेवायची, तर जी मोठी मोठी भांडी आहे ती इझिली या टोपल्यामध्ये यायची. त्याचबरोबर जे मोठे मोठे चम्मच आहेत त्यासाठी असे छोटे छोटे कप्पे दिलेले आहे. बट जेव्हा मी पोहे खायचे चमचे या कप्प्यामध्ये टाकायची तर ते चमचे खाली पडायचे अशा प्रकारे. तर मी काय करायचे की डायरेक्टली जे छोटे चमचे आहेत ते टोपल्यामध्येच टाकायची. मग जेव्हा मात्र या छोट्या चमच्याची गरज पडायची मला मात्र सगळी भांडी खाली काढावी लागायची. बरेचदा आपल्यासोबत होतं ना की आपली भांडी टोपल्यातच राहतं, मग अशा वेळेस जर छोट्या चमच्याची गरज पडली तर सगळे चमचे खाली पडायचे अशा प्रकारे. तर असं बरेचदा तुमच्यासोबत देखील होत असेल, तर यासाठीच मी एक जुगाडू हॅक ट्राय केलेला आहे आणि तोच हॅक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपल्या प्रत्येकाच्या घरी अशी प्लॅस्टिकची बॉटल तर असतेच. या प्लॅस्टिकच्या बॉटलला मी अशा प्रकारे कट करून घेतलं. त्यानंतर या बॉटलचा जो खालचा भाग आहे तुम्ही पाहू शकता तो घेतलेला आहे. त्याचे कॉर्नर मला शार्प वाटत होते तर थोडीशी प्रेस गरम केली आणि त्यावर ही बॉटल अशा प्रकारे घासून घेतली. त्यामुळे त्याचे जे कॉर्नर्स होते ते व्यवस्थित प्लेन झालेले आहे आणि ते आता मला रुतणार नाही. त्यानंतर या बॉटलचा जो बेस आहे त्याला आपल्याला काही छिद्र करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर बॉटलचा जो वरचा भाग आहे त्यावर देखील मी अशा प्रकारचे दोन छिद्र पाडलेले आहे आणि दोरीच्या हेल्पनी हे जे बॉटल आहे मी या टोपल्याला अशा प्रकारे आतल्या साईडला बांधून घेतले आहे. तुम्ही वाटेल तर या बॉटलला बाहेरच्या साईडला देखील बांधू शकता, बट माझं जे भांड्याचं टोपलं आहे त्याच्या खाली एक ट्रे दिलेला आहे, त्यामुळे जेवढंही पाणी ड्रेन होतं ते या ट्रेवर सांडतं, ओट्यावर सांडत नाही. हा जुगाडू हॅक ट्राय केल्यामुळे मला भरपूर फायदा झाला. आता वॉश केल्यानंतर जेवढेही छोटे छोटे चमचे असो किंवा पिलर असो, नाईफ असो, स्ट्रॉ असो, अशा छोट्या छोट्या गोष्टी मी या बॉटलमध्ये स्टोअर करते. बॉटलला छिद्र असल्यामुळे पूर्ण पाणी ड्रेन होतं आणि इझिली हे चमचे सुकतात. बरेचदा आपण घाई गडबडीत भांडे देखील पुसून लावत नाही, अशा वेळेस मला भरपूर फायदा होतो. भलेही ही छोटीशी प्रॉब्लेम असेल पण रोज माझा यामध्ये भरपूरसा वेळ जात होता आणि या छोट्याशा जुगाडू हॅक्समुळे माझा भरपूरसा टाईम देखील सेव्ह झाला. या व्यतिरिक्त चमचे देखील वेळेवर मिळतात. मैत्रिणींनो, बरेचदा तुम्ही बघितलं असेल की कुठे आपल्याला ट्रॅव्हलिंगला वगैरे जायचं आहे तर आपण अशा प्रकारची एक किट कॅरी करतो. त्यामध्ये आपलं रोजचं डेली मेकअपचं सामान असतं, रोज वापरणाऱ्या छोट्या मोठ्या वस्तू आपण एकाच ठिकाणी स्टोअर करतो. तर माझ्यासोबत देखील असंच व्हायचं, मला कुठेही बाहेर जायचं असायचं तर अशा प्रकारची एक मी छोटीशी किट कॅरी करायची. त्यामध्ये जे मेकअपचं सामान आहे, मेकअपचे ब्रश आहे, रबर बँड झाले, छोट्या शॅम्पूची बॉटल झाली, त्याचबरोबर ऑइलची बॉटल झाली, क्लचेस झाले, या सगळ्या गोष्टी मी या बॅगमध्ये ठेवायचे.
पण मात्र वेळेवर जर एखाद्या वस्तूची गरज पडली तर मला या बॅगमध्ये सर्व सामान असं शोधावं लागत होतं आणि बरेचदा अशा प्रकारे बॅग खाली करावी लागायची. बरेचदा तुम्ही देखील या प्रॉब्लेमला फेस करत असाल. तर यासाठी असे मार्केटमध्ये छोट्या छोट्या बॅग्स उपलब्ध असतात, त्यामध्ये आपण डिवाईड करून आपलं सामान ठेवू शकतो. तर आता माझ्याकडे बॅग तर नव्हती, मला ट्रॅव्हलिंगला जायचं होतं, तर वेळेवर मी एक जुगाडू हॅक ट्राय केलेला आहे आणि तोच हॅक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझ्याकडे असं झिपलॉकवालं पॅकेट होतं. बरेचदा आपण यामध्ये कपडे वगैरे ऑनलाईन बोलवले तर अशा प्रकारच्या झिपलॉक पॅकेटमध्ये येतात किंवा मुलांचे टॉईज वगैरे येतात. तर मी जनरली असे पॅकेट फेकून देत नाही, या पॅकेटला जमा करून ठेवते. या पॅकेटचा उपयोग तुम्ही बऱ्याच दुसऱ्या कामासाठी देखील करू शकता. तर इथे आपल्याला अशी झिपलॉकची बॅग घ्यायची आहे आणि त्याचा जो खालचा बेसवाला एरिया आहे तो एकमेकात अशा प्रकारे फसवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता जी बॅग आहे ती दोन पार्टमध्ये डिवाईड झालेली आहे व याचा जो खालचा पार्ट आहे तो ओपन आहे, तो आपल्याला एखाद्या फेविकॉलच्या हेल्पनी पॅक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपली ही एक छोटीशी दोन पार्टमध्ये डिवाईड असलेली किट रेडी झालेली आहे. आता याचा उपयोग तुम्ही तुमचं छोटं मोठे कोणतीही वस्तू स्टोअर करण्यासाठी करू शकता. मी जेवढं काही मेकअपच्या वस्तू होत्या त्या सगळ्या या किटमध्ये अशा प्रकारे पॅक करून घेतलेल्या आहे. या किटला असं झिपलॉक दिलेलं असल्यामुळे या वस्तू या किटच्या बाहेर देखील येणार नाही आणि ही जर किट तुम्ही तुमच्या या छोट्याशा किटमध्ये ठेवली तर वस्तू देखील ऑर्गनाइज राहील. मी काय केलं की छोट्या छोट्या जेवढ्या काही वस्तू होत्या या किटमध्ये टाकलेल्या आहे आणि ज्या मोठ्या मोठ्या वस्तू आहे या मोठ्या किटमध्ये डायरेक्टली ठेवणार आहे. त्यामुळे काय होईल की बरेचदा आपल्याला छोट्या छोट्या वस्तूची गरज होईल, ते वेळेवर मिळेल, आपला वेळ देखील जाणार नाही. या व्यतिरिक्त आपली बॅग देखील ऑर्गनाइज राहील. छोटासा हॅक आहे पण खूप कामाचा आहे. प्रत्येकाच्याच मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहे, तर माझ्या मुलीला देखील शाळेला सुट्ट्या आहे आणि घरी तिचा असा कारभार सुरू असतो. तिला पेंटिंगची आवड आहे आणि ती रोज अशीच हॉलमध्ये बसून पेंटिंग करत असते. तर ती कलर पेन्सिल यूज करते आणि लहान मुलांचं असताना फालतूच्या फालतू कलर पेन्सिल पील करतात आणि त्याचा जो कचरा असतो तो अशा प्रकारे घरभर पसरलेला असतो. मी तो कचरा स्टोअर करण्यासाठी तिला अशी एक प्लेट देखील दिली आहे. तरी देखील लहान मुलांचं काम तुम्ही समजू शकता, आपण त्यांना कितीही सांगितलं तरी देखील ते कचरा करणारच. तर यासाठी मला रोज डबल झाडू मारावा लागायचा, तर त्यासाठीच मी एक छोटासा हॅक ट्राय केलेला आहे. तर माझ्याकडे असा एक छोटासा प्लास्टिकचा डब्बा होता, त्या डब्याच्या झाकणाला मी शार्पनरचं जेवढं होल असतं तेवढं होल करून घेतलं व आतल्या साईडला फेविक्विकच्या हेल्पनी हे शार्पनर चिपकवून घेतलं आणि काही वेळातच माझा हा मस्त एक छोटासा टूल रेडी झालेला आहे. वाटेल तर मार्केटमध्ये देखील तुम्हाला अशा प्रकारचा शार्पनर मिळेल, पण त्याचा जो स्टोरेज एरिया असतो तो थोडासा छोटासा असतो आणि मला काहीतरी असं पाहिजे होतं की जे माझी मुलगी ओपन करू शकणार नाही आणि त्यातला कचरा देखील बाहेर येणार नाही. तर यामुळे काय होईल की आता ती जेव्हाही पेन्सिल पील करेल तर जेवढा काही कचरा होईल तो त्या डब्यामध्ये स्टोअर होणार आणि हा डब्बा मोठा असल्यामुळे भरपूर कचरा तो स्टोअर करू शकते आणि याचं झाकण देखील ते इझिली ओपन करू शकणार नाही. मीन्स तो कचरा आतल्या डब्यामध्ये स्टोअर राहणार आणि जेव्हा मला वाटेल की तो डब्बा भरला तेव्हा तो कचरा मी डस्टबिनमध्ये थ्रो करणार. यानंतरचा नेक्स्ट हॅक खाली टिकल्यांच्या पॅकेटबद्दल आहे. तर तुम्ही पाहू शकता मी एक खाली टिकल्याचं पॅकेट घेतलेलं आहे. जनरली आपण टिकल्या संपल्यानंतर अशा प्रकारचं पॅकेट डस्टबिनमध्येच फेकून देतो, बट मी या पॅकेटला माझ्याकडे एक छोटंसं गिफ्ट रॅप पेपर होतं त्याने व्यवस्थित रॅप करून घेतलेलं आहे. आता ओळखायला देखील येत नाही की हे टिकल्यांचं पॅकेट आहे आणि याचा उपयोग कुठे केलेला आहे ते दाखवते. तर माझ्याकडे अशी एक पर्स आहे. कुठे जायचं असलं की मी त्यामध्ये माझे जेवढे डेली डॉक्युमेंट्स असतात, जसं पॅन कार्ड झालं, आधार कार्ड झालं, ATM card झाले, तर अशा प्रकारे पर्समध्ये स्टोअर केलेले आहे आणि पर्सच्या एका खाण्यामध्ये मी स्टोअर करते. कुठे जायचं असलं की जी पर्स मी यूज करणार त्यामध्येच हे डॉक्युमेंट्स टाकायचे. तर बरेचदा घाई गडबडीत एखादी डॉक्युमेंट्स त्या पर्समध्येच राहून जायचं, तर त्यासाठीच मी या टिकल्याच्या पॅकेटपासून छोटंसं किट तयार केलेलं आहे आणि या किटमध्ये मी डॉक्युमेंट्स स्टोअर केलेले आहे. यामुळे डॉक्युमेंट एका ठिकाणी स्टोअर देखील राहतात. या व्यतिरिक्त आपल्याला बरेचदा डॉक्युमेंट दुसऱ्या पर्समध्ये टाकायच्या वेळेस एक एक डॉक्युमेंट्स टाकावं लागत नाही, जस्ट हे किट उचलायची आहे आणि दुसऱ्या पर्समध्ये टाकायची आहे. तर मैत्रिणींनो, संध्याकाळी मी आणि माझी मुलगी रोज सायकलवर फिरायला जायचे, तर अशा प्रकारची बॉटल आम्ही नेहमी कॅरी करतो पाण्यासाठी तिच्यासाठी. तर ही एक न्यू बॉटल आहे. तर लहान मुलांचं असं जिद्द असते की जी न्यू बॉटल आहे तीच कॅरी करायची आहे. बट या बॉटलचा ड्रॉबॅक असा आहे की त्याला हँडल नाही आहे पकडायसाठी, तर बरेचदा ती हातात होल्ड करावी लागायची. जसं तुम्ही पाहू शकता मी दुसरी बॉटल दाखवली आहे, याला असे हँडल आहे. मग विचार केला की अशा कॅरी बॅगमध्ये ही बॉटल कॅरी करायची, बट he carry bag मोठी आहे, बरेचदा बॉटल या कॅरी बॅगमध्ये आडवी जरी झाली तर पाणी वगैरे लीक होण्याचा चान्स असतो. या व्यतिरिक्त एवढ्या मोठ्या कॅरी बॅगमध्ये एक छोटीशी बॉटल टाकून येणे तेही दिसायला चांगलं दिसत नव्हतं. त्यासाठीच मी एक जुगाडू हॅक ट्राय केला. मी काय केलं, बॉटलच्या साईज इतकं सर्वप्रथम या कॅरी बॅगला कट करून घेतलं आणि त्या कॅरी बॅगला उलटं करून त्याला सुई धाग्याने व्यवस्थित शिवून घेतलं आणि आपला काही मिनिटातच हा मस्त सुंदरसा एक बॉटल कवर रेडी झालेला आहे. आता ही बॉटल व्यवस्थित या कॅरी बॅगमध्ये पॅक देखील झालेली आहे, कुठे पडली तरी त्याला स्क्रॅचेस देखील येईल नाही आणि माझं काम देखील भागलं. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. या व्यतिरिक्त व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा.